शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माहे मार्च 2025च्या नियमित वेतन देयकाबाबत विठ्ठल ढेपे, अधीक्षक वेतन पथक प्राथमिक यांचे दिनांक 18 मार्च 2025चे आदेश. माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकाचे व्हाउचर टाकले असून मार्च 2025चे वेतन देयक सादर करताना पुढील सूचनांचे काटेकोरपणे अंमलबजावणी करूनच वेतन देयके फॉरवर्ड करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेलं आहे. संच मान्यतेनुसार देयके व संच मान्यता 2023-24 मार्च 2025च्या देयकासोबत सादर करावी. माहे मार्च 2025च्या वेतन देयकासोबत कोणत्याही प्रकारचे थकीत पुरवणी देयकाची रक्कम अदा होणार नाही याची खात्री करूनच देयक फॉरवर्ड करावे. माहे मार्च 2025चे वेतन देयक एका प्रतीत सादर करण्यात यावी. माहे मार्च 2025चे वेतन देयके 27 मार्च 2025पर्यंत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यात यावी व हार्ड कॉपी दिनांक 28 मार्च 2025पर्यंत सर्व शाळांनी सादर करावी. देयके विहित मुदतीत व वेळेत सादर करावी. ज्या शाळा हार्ड कॉपी सादर करत नाहीत, सदर शाळेचे वेतन देयक स्थगित ठेवण्यात येईल. विलंब झाल्यास संबंधित शाळेचे मुख्याध्यापक जबाबदार राहतील. वेतन देयकाचा दुसरा लॉट केला जाणार नाही. आवक विभागातून सेवा पुस्तके न चुकता घेऊन जावेत. त्याशिवाय देयके घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. ज्या शाळेला मुख्याध्यापक मान्यता वा सह्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त आहेत, त्या शाळांनीच देयके फॉरवर्ड करावी, अन्यथा मुख्याध्यापक जबाबदार राहतील. देयकावर स्वाक्षरी करण्यापूर्वी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी सदरचे देयके पूर्णतः तपासून सादर करावे. त्यात अनियमितता झाल्यास मुख्याध्यापक जबाबदार राहतील. भविष्य निर्वाह निधीचे आक्षेपित परतावा, नापरतावा, अंतिम प्रस्ताव वेतन देयके सादर करताना न चुकता घेऊन जावेत. तसेच ज्या सक्षम अधिकाऱ्याने आदेश दिले आहेत त्याच कार्यालयाकडे आपला खुलासा सादर करावा व त्याप्रमाणे जे आदेश या कार्यालयाला प्राप्त होतील त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल. विनाकारण या कार्यालयास आपला खुलासा सादर करू नये याची दखल या कार्यालयात घेतली जाणार नाही याची सर्व मुख्याध्यापकांनी नोंद घ्यावी, असेही या पत्रात नमूद आहे. रिक्त पदांची आणि अतिरिक्त शिक्षकांची माहिती या 50 शाळांनी अद्याप दिलेली नाही. तसेच सर्व अंशतः अनुदानित शाळांना सूचित करण्यात येते की कोणीही डीएचा फरक नियमित वेतन देयकात टाकू नये. डीएचा फरक देण्याबाबत अद्याप शासनाचे कोणतेही आदेश नाहीत.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.